और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सराईत गुंडाने केलेल्या हल्ल्यात संविधान सूत्र साप्ताहिकाचे मालक गंभीर जखमी झाल्याची घटना उल्हासनगरमधील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दहा दिवसांपूर्वी घडली होती. त्यांच्यावर जे जे रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या प्रकरणी विक्रम कोठणकर त्याला अटक करण्यात विठ्ठलवाडी पोलिसांना यश आलंय. उल्हासनगर कॅम्प पाच मधील तानाजीनगरमध्ये रणजीत गायकवाड हे राहायला होते. त्यांचे स्थानिक सराईत गुंड विक्रम उर्फ विकी कोठणकर बरोबर वाद झाले होते. तीन डिसेंबरला सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास रणजीत हा मोटरसायकलवरून रेल्वे स्थानकाच्या दिशेने जात होता. त्याच्याबरोबर मोटरसायकलवर मुलगा, मुलगी आणि सासरे होते. तो घरातून निघाल्यापासून सराईत गुंड विक्रम कोठणकर हा पिछा करत होता. विकीने संभाजी चौक परिसरातील पाच दुकान परिसरात त्याला गाठून त्याच्यावर तीक्ष्ण हत्याराने हल्ला केला. या हल्ल्यात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेनंतर तात्काळ मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्याची प्रकृती स्थिर नसल्यानं खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. दोन दिवसांच्या उपचारानंतर त्याला जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथेच रविवारी सकाळी त्याने अखेरचा श्वास घेतला. हा या हल्ल्याप्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ता महेश तपासे यांनी पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांची भेट घेणार असल्याचं जाहीर केलं होतं. तत्पूर्वीच विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या पथकाने सोमवारी भल्या पहाटे विक्रम कोठणकर याला अटक केली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.